हा, एक मिनिट, एक मिनिट इथे थांबा आता. समोर मला वाटतं हा ठाण्याचा राजा आहे का?
नाही, ओंकार ओंकार क्रीडा मंडळ आहे ठाण्याचा राजा.
अच्छा,
त्याचे सगळे आले का? ठाण्याच्या राजा सगळे आले?
आले.
किती थर लावणार आहेत?
आठ,
सात का आठ? आठ आठ नऊ. Very good. सगळे जमा करा.
चला ठीक आहे. आणि तुमचं तर खूप खूप कौतुक आहे बरं का. या पावसाच्या रिमझिममध्ये देखील तुम्ही तुमचा आत्मविश्वास कमी होऊन दिला नाही. वा. आणि आमच्या या नवदुर्गा तुमचं पण खूप कौतुक आहे, खूप कौतुक आहे.
सह्याद्री गोविंदा पथकाने महिला गोविंदा पथकांचे पाच थर लावलेत आणि पुरुष महिला गोविंदांचे सहा थर लावलेले आहेत.
आणि विशेष म्हणजे ना आमच्या या महिला गोविंद पथकांचा
किती कसरत करतोय भाई, कसरत आहे, जाम कसरत करतोय. काय गारडला शूट करण्यासाठी काय काय करायला लागते बघा. डोळ्यात गाडीची छत्री, डोळ्यात छत्री गेली माझ्या. मित्रांनो हे रिस्की हे रिस्की. तू ए भावा थांब ना. ए मित्रा, अर्धा पेमेंट देतो मित्रा. अरे असं नाही करू. आपली छत्री काढ, आपली छत्री काढ. आपल्याला
जेवढे सरांची आपली तयारी असेल, प्रत्यक्ष आपण प्रॅक्टिसमध्ये जेवढे थर लावत असाल तेवढेच थर लावण्याचे प्रयत्न करा, तेवढे थर लावा, जास्त प्रयत्न करू नका, कुठलेही जोखीम घेऊ नका. माननीय राजनजी विचारे यांचे जो गोविंदा साजरा करण्याचा प्रयत्न आहे
श्री गणेश महिला गोविंदा पथकानंतर जय हनुमान मित्र मंडळ आले का?
निर्विघ्न.
त्याच्यानंतर बाळ मित्र मंडळ आणि मग राजे शिवाजी.
एक दोन तीन चार पाच.
सहा. येस येस येस, अरे वा वा वा. व्यवस्थित उतरा, घाई करू नका.
मानवी मनोऱ्याचं मूर्तिमंत उदाहरण सेवालाल मित्रमंडळाने दिलेलं आहे.
पाठीवर कौतुकाचे स्थान गोविंदा पथकांना देण्यासाठी मान्यवरांची उपस्थित आहे. पाऊस सुरू आहे, छत्र्या का उघडे? अरे आलात ना गोविंदाला, अरे जरा भिजा, अरे जरा नाचा, अरे मराठी माणसाचा सण आहे. हो दादा जल्लोष.
चला आता सर्वांनी लक्ष देऊन ऐकायचंय. दोन्ही हात वरती पाहिजेत आणि लेफ्ट राईट करायचंय.
मंगलमूर्ती गोविंदा पथक.
Left right left right left right left right left right left right left right.
Shivtej महिला गोविंदा पथक रेडी आहे ना?
कळव्याचा राजा, बोर्ड खाली घे, बोर्ड खाली घे ना.
ज्यांच्याकडे तेज आहे, ज्यांच्याकडे छत्रपतींचा आशीर्वाद आहे, असा शिवतेज महिला गोविंदा पथक आपल्या ठाण्याच्या मुली आहेत.
हा हात वर ठेवा, बोर्ड खाली.
अरे टाळ्या झाल्या पाहिजेत. सात थरांची हा हा प्रयत्न शिवतेज. समोर त्याच्या तोंडाला येतो फेस, ज्यांना पाहून ते शिवतेज.
गर्दीमध्ये धक्काबुक्की करू नका.
शिवतेजच्या या रणरागिणी, शिवतेजचा गोविंदा महिला पथक.
साहेब, तुमचा आवाज नाही
तीन चार पाच टाळ्या तयार ठेवा. टाळ्या तयार आणि टाळ्या झाल्या पाहिजे. सुतेश यशस्वी आणि आठ वाजता त्यांना अंतिम फायनल कॉम्पिटिशन मध्ये प्रवेश मिळालाय. ठीक आहे.
वाघजाई गोविंदा पथक, वाघजाई गोविंदा पथक हात वर करा.
सुतेश करा.
श्रीराम गोविंदा पथक थर लावा. श्रीराम गोविंदा पथक, श्रीराम गोविंदा पथक थर लावा.
अखंड ज्योत देवते तुझ्या निरांजनातली, अपार भाव भक्तीने तुझीच मूर्त पूजिली. त्रिशूल खड्ग घेऊनी विनाशण्या असुर ये, बनून रौद्रदामिनी प्रकाशण्या तिमिर ये. प्रतीक नारी शक्तीचे वैष्णवी महेश्वरी, तुझाच अंश राहू दे सदैव माझ्या अंतरी. आई अंबे, आई अंबे जगदंबे, मला अभय दे, मला विजय दे. आई अंबे जगदंबे, मला अभय दे, मला विजय दे, लढाया बळ दे हो. हेच रूप घेऊ दे, हेच रूप घेऊ दे महाकाली शौर्य दे. आई अंबे जगदंबे, आई अंबे जगदंबे, आई अंबे जगदंबे, आई अंबे जगदंबे.
श्रीराम गोविंदा
अहो, तुमच्या प्रत्येकाच्या उत्साहाला उफाण आलंय, उफाण. आणि बघा
आनंदवर्ध राजानंतर बाळगोपाळ प्रतिष्ठान गोविंदा हे थर लावतील.
वेगवेगळे वेगवेगळे कलाकार आहेत तुम्हा सर्वांना खऱ्या अर्थाने मानवंदना देताना, अभिवादन करताना. वा
श्री शिवसाई विरार महिला गोविंदा पथक, तुमच्या टेमिनाकडे खूप खूप स्वागत आहे. तुम्ही इथे जागेवर
आमच्या हास्य कलाकारांमधील हास्याचे फवारे उडवणाऱ्या आमच्या नम्रता ताई आणि आमच्या श्री दत्तू दादांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे या ठाण्याच्या नगरीतील या धर्मवीर गुरुवर्य धर्मवीर दिघे साहेबांच्या याच मंचावरती, दहीहंडीच्या मंचावरती. बघा
दत्तगुरु.
आणि आमच्या नम्रता ताईंना देखील मी आता माईक सुपूर्द करतो की ताई, कसा वाटला ताई तुला हा उत्साह?
आज दिवसभरातली ही माझी पहिली दहीहंडी आहे आणि मी माझ्या मुलाला सोबत घेऊन आले आहे, माझ्या गोपाळाला सोबत घेऊन आली आहे आणि खूप भारी वाटतंय. हक्काची ठाण्यातली आपली दहीहंडी आहे, त्यामुळे सगळ्या गोविंदांना माझ्याकडनं दहीहंडीच्या हार्दिक शुभेच्छा. Thank you, thank you so much इथे आमंत्रित केल्याबद्दल. Thank you.
आणि ताई बघ ना, काय आश्चर्य आहे ना ताई, तुम्ही बोललात आणि इकडे सात थर लागले बघा धर्मवीराचा राजा. आणि धर्मवीरचा राजा या गोविंद पथकाने चक्क सात थर लावत इथे सलामी दिलेली आहे आणि आमच्या कलाकारांना मान वंदना पण दिले. डी जे आनंद राजा गोविंद पथक. बाळगोपाळ प्रतिष्ठान. अरे गोविंदा, तुम्ही खाली महिलांचा होते मग लावा तुम्ही.
ढगाला लागली इकडं. अरे नक्कीच गेलो, मला वाटलं काय मारलं, मी मारलं.
आता इथं आलेलो आहेत आपण. भरपूर हंड्या काढल्या नाहीत. हंड्याच्या जेवढ्या थर झाले तेवढे झालेत. आणि आता पब्लिक रिॲक्शन घेतोय भैया व्हिडिओ साठी. पब्लिक रिॲक्शन, पब्लिक रिस्पॉन्स एवढा भारी आहे ना, एवढा पावसात पण.
हा, एक मिनिट, एक मिनिट इथे थांबा. आता समोर मला वाटतं हा ठाण्याचा राजा आहे का?
नाही, ओंकार ओंकार क्रीडा मंडळ आहे ठाण्याच्या राजा.
अच्छा,
त्यांचे सगळे आले का? ठाण्याच्या राजा सगळे आले?
आले.
किती थर लावणार आहेत?
आठ
सात का आठ? आठ आठ नऊ. व्हेरी गुड. सगळे जमा करा.
चला ठीक आहे. आणि सह्याद्री, तुमचं तर खूप खूप कौतुक आहे बरं का. या पावसाच्या रिपरीमध्ये देखील तुम्ही तुमचा आत्मविश्वास कमी होऊन दिला नाही. वा. आणि आमच्या या नवदुर्गा, तुमचं पण खूप कौतुक आहे, खूप कौतुक आहे.
सह्याद्री गोविंद पथकाने महिला गोविंद पथकांचे पाच थर लावलेत आणि पुरुष महिला गोविंदांचे सहा थर लावलेले.
आणि विशेष म्हणजे ना आमच्या या महिला गोविंद पथकांचा उंचवलेला आत्मविश्वास आमच्या भारताची संस्कृती आहे आणि तिला आम्ही सर्वांनी जपलं पाहिजे, नाही का?
सह्याद्री महिला गोविंद पथकाचं अजून एक थोडं वेगळे पण दिसतंय. सगळ्यांचे हेअरस्टाईल सेम आहे महिलांच्या. सगळ्यांचे हेअरस्टाईल बनवून आणलेत काय सारखे?
तुमचा लेडीज नक्की जरी हा जोश जोश आणि उत्साहाचा प्रतीक जरी असेल ना आपलं हे दहीहंडीचा उत्साह, तरी मात्र आपल्याला जमेल तेवढे जमेल तेवढेच आपण दहीहंडीचे थर आपण रचायचे असतात, कारण का एखादी जोखीम घ्यायची नसते म्हणून.
छत्र्या बंद करा. सुका सुका बघायचे तर घरी आहे ना, लाईव्ह ठेवलाय मागच्या ना बघून ते. छत्र्या बंद करा.
अरे मुंबईकर, काय तुमचं स्पिरिट आहे. ठाणेकर, अरे आपण ठाणेकर आहोत, या पावसाला आपण काय घाबरणार आहे का? हा, तर तुमच्यातली ऊर्जा अशीच निरंतर दिसली पाहिजे बघा. आणि बघूया बघूया आता समोर सर्वजण निश्चितच अगदी त्यांचे नयन चक्षु आपण पाहतो अगदी मध्यभागी स्थिरवलेले आहेत. याची देही याचा डोळा असं दृश्य कदाचित बघायला मिळत आहे का, हेच आता आपण पाहणार आहोत. एक दोन तीन, चार, पाच, सहा, सात आणि त्याच वेळेला हा डोलारा कोसळलेला आहे. चला आता आपण जरा थोडं जरा आपण बाजू व्हायचं, आपलं कौतुक आहे.
ओंकार क्रीडा मंडळ बॅड लक. पहिले गोविंदा बघा आपले.
वरच्या
शिवाजीनगरचा राजा गोविंदा पथक, थांबा जरा.
एक मिनिट, मध्ये कोणीही लावायचं नाहीये आणि लक्षात घ्यायचं आहे, विदाउट डिले सेफ्टी रोप आपण कुठल्याही गोविंदा पथकाला थर रचायला द्यायचे नाहीयेत. This is a strictly order, लक्षात घ्यायचंय. चला, आणि मला वाटतं यांचा संकल्प काहीतरी मोठा विशाल करण्याचा दिसतोय, कारण का यांची शिडी दाखवते की यांचा संकल्प किती मोठा आहे. मला वाटतं कदाचित आठ थरांचा संकल्प असावा, पण त्यांचा सात थरांचा संकल्प असेल तरी मात्र काही कारण नाहीये काळजी करण्याचा. आणि हा, जे काही कराल ना ते सावध पवित्रा घेत अगदी सुलभ पद्धतीने आपण करायचं आहे. पण पडू नका, झडू नका आणि खऱ्या अर्थाने अगदी सुरक्षित राहा, हाच आमचा प्रमुख आशावाद आहे. आणि सुरक्षितता जपत खऱ्या अर्थाने आम्ही हा बहारदार महोत्सव, आम्ही हा दहीहंडी उत्सव आम्ही साकारत असतो. आणि बघा या रिपरिप पडलेल्या या जलधारेमध्ये खऱ्या अर्थाने काय आपला उत्साह दाखवत, जोश दाखवत खऱ्या अर्थाने अगदी पहिलं, दुसरी सीडी, तिसरा थर आणि आज चौथा आणि पाचवा थर आतापर्यंत रचला गेलाय. आणि पहा त्यांच्या प्रत्येक बाळ गोपाळाच्या चेहऱ्यावरचा उत्साह सांगून जातोय, आम्ही काहीतरी निश्चित करणार. अरे हा पाऊस पण आमच्या पोटातली आग शमवू शकत नाहीये. आणि एवढे दिवस आम्ही जी काही खऱ्या अर्थाने अगदी प्रॅक्टिस केली आहे, त्याचा आज खऱ्या अर्थाने स्वप्न साकार करण्याचा दिवस आहे. चला डोलाला कोसळणार सेफ्टी बेल्ट आहे. डीजे एक मिनिट, डीजे एक मिनिट, जाऊ नका, एक मिनिट जरा, एक मिनिट चला प्लीज, जरा आपण थोडं बाजूला व्हा. चला, आणि आता दुसरा गोविंदा पथक कोण आहे? स्वराज.
चांदी की ढाल पर सोने का मोर, सोने का मोर.